जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. गडकिल्ले संवर्धन प्रतिष्ठान, महाराष्ट्र राज्य सादर करीत आहेत शिवसाम्राज्याचे दिनविशेष. 10 फेब्रुवारी इसवी सन 1671 सिद्दी कसीम व सिद्दी खैरात यांनी दंडराजपुरी मराठ्यांकडून जिंकली व या दिवशी होळी पौर्णिमा होती. 1671च्या सुमारास महाराजांनी परत जंजिऱ्याची मोहीम हाती घेतली. जंजिरा फत्ते करणाऱ्यास त्यांनी एक मन सोन्याचे बक्षीस देण्याचे ठरवले होते. जंजिऱ्याहून 3 कोसांवर महाराजांचा तळ होता. त्याच रात्री दंड्याचा ठाण्यावरती छुपा हल्ला करण्यास सिद्दी कासिम तयारी करत होता. हे ठाणे म्हणजे किनाऱ्यावरील किल्ला होता. मराठी फौज किल्ल्यात तैनात होती. सिद्दी कासिम समुद्रामार्गे तर सिद्दी खैरत जमिनीमार्गे असा दुतर्फा हल्ला करण्याची कासिम याची योजना होती. होळीचा सण असल्याने गस्तीच्या सैनिकांशिवाय किल्ल्यातली फौज बेसावध होती. कासिमच्या नावा किल्ल्याच्या तटाला लागता क्षणी खैरतने किल्ल्यावर हल्ला चढवला. साहजिकच किल्ल्याची ताकद हा हमला थोपवण्यासाठी गेली व त्यामुळे समुद्राच्या दिशेने होणाऱ्या हमल्याकडे दुर्लक्ष झाले. तटाला शिड्या लावून कासिमची फौज किल्ल्यावर आली आणि एकच कल्लोळ माजला. गस्तीच्या सैनिकांनी शिकस्त केली, पण ताकद विभागली गेली होती. दरम्यान किल्ल्यावरील दारुगोळा कोठारात भयंकर स्फोट झाला. प्रचंड धूर उसळला. सगळे जणू या स्फोटाच्या धक्क्याने स्तब्ध भारावले होते. या अतीव शांततेत कासिमची ललकारी गुंजली. परत लढाईला तोंड फुटले, पण मराठ्यांच्या प्रत्युत्तरातली हवा जणू निघून गेली होती. कासिम आणि खैरतची फौज भारी पडत होती. ह्या रणकंदनात मराठी फौजेचा धुव्वा उडाला आणि दंडा राजपुरी स्वराज्यातून परत सिद्धीकडे गेली. 10 फेब्रुवारी इसवी सन 1682 सुरतकर इंग्रजांचे दुटप्पी धोरण. इंग्रजांना छत्रपती संभाजी महाराजांना दारुगोळा विकल्याची तक्रार सिद्धी करत होता. ही तक्रार खोटी असल्याचे सुरतकर सांगतात, पण छत्रपती संभाजी महाराजांना मदत करताना ती गुप्तपणे करा असे ते पत्रातून कळवितात. शिवाय औरंगजेबाच्या महिमांची व छत्रपती संभाजी महाराजांच्या जवळील अफाट सेनेची कल्पना देतात.
10 फेब्रुवारी इसवी सन 1761 पानिपत युद्धानंतर उत्तरेत मराठा साम्राज्य कोसळले असा आरोप केला जातो. पानिपतावर प्रत्यक्षात झालेल्या युद्धानंतर विजयी ठरलेल्या अहमदशाह अब्दालीने मराठ्यांचा किती धसका घेतला होता ते पहा. तह करण्यास अहमदशाह अब्दाली आतुर होता. त्यासाठी अब्दालीने अवघ्या महिन्याच्या आत म्हणजेच नानासाहेबांस वकिलामार्फत पोशाख पाठवून दिला होता. सदरचे दिनांक 10 फेब्रुवारी सन 1761 रोजी पत्र छायाचित्रात दिले आहे. आता यातूनच लक्षात येते की पानिपतावरील पराभवानंतरही मराठ्यांचा उत्तरेत किती प्रभाव होता ते. अनेकदा दिल्ली लुटणारा बादशाह पळवणारा अब्दाली मराठ्यांच्या पहिल्याच तडाख्याने डगमगला हे निश्चितच. सरदारक्या आणि जहागिरी वाचविण्यासाठी बायका मुली देऊन स्वतःची सुटका करणारे मराठे नाहीत. उलट मराठे म्हणजे मरण समोर स्पष्ट दिसत असतानाही नरवीर दत्ताजींसारखे बचेंगे तो और भी लढेंगे म्हणून काळालाही जिंकणारे आहेत, हे चाणक्य अब्दालीस चांगलेच उमजले यात शंकाच नाही. आणि म्हणूनच त्याने तहासाठी तत्काळ हालचाल केली. 10 फेब्रुवारी इसवी सन 1771 महादजी शिंदे यांचा एक अधिकारी बाळाराव गोविंद यांनी दिल्लीच्या किल्ल्याचा ताबा घेतला. मराठ्यांचा तोफखाना दिल्लीच्या किल्ल्यावर धडधडू लागला. असद बुरुजाला खिंडार पडले. कासिम अलीचे ताबे दणाणले आणि त्यांनी मराठ्यांच्या पुढे मुकाट्याने शरणागती पत्करून किल्ल्याचा ताबा मराठ्यांकडे दिला. 5000 स्वारांनी दिल्ली व्यापून टाकली. मराठ्यांच्या जयघोषाने यमुना तीर दणाणला.